आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री असताना ठाकरेंच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं. आता पुन्हा एकदा संधी मिळाली तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायला आवडेल का, असा थेट प्रश्न NDTVनं विचारला. यावर उत्तर देताना आमच्या सहकाऱ्यांनी माझ्या कामाचं कौतुक केलं, आमच्या सहकाऱ्यांनाच मी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आवडेन का असा प्रश्न विचारा, असं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलंय. मी कुठल्याही जबाबदारीतनं पळणारा नाही, असंही उत्तर यावेळेला उद्धव ठाकरेंनी दिलंय. पाहूयात नेमकं उद्धव ठाकरे म्हणालेत काय.
पिछले बार दो हज़ार उन्नीस में हमने देखा था कि मुख्यमंत्री पद को लेकर, और आप जब मुख्यमंत्री बने तो कई बार आपके साथियों ने भी कहा कि आपने बहुत शानदार काम किया है, तो अगर इस बार मौका मिलता है तो आप होना चाहेंगे? आपको लगता है कि, क्योंकि आपकी इच्छा तो थी नहीं, पर इस बार इच्छा है क्या महाराष्ट्र को देखते हुए?
नहीं, पहले मुझे बताइए कि शानदार काम किया है किसने कहा?
कई कई आपके साथियों ने आ, कई बार हमको बताया है।
तो उन्हीं को पूछो, तो उन्हीं को पूछो क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए.
नहीं, लेकिन आपकी इच्छा है क्या? वो आप, आपकी इच्छा आपकी इच्छा रहेगी या नहीं?
नहीं, जब मैं मुख्यमंत्री बना तो मेरे सपने में भी नहीं था मैं कभी मुख्यमंत्री बनूं, ना कभी बनना चाहता था, लेकिन जिम्मेदारी से भागने वाला मैं नहीं हूं और इसलिए जिम्मेदारी आई, मैंने मेरी ओर से निभाने की कोशिश की. अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए, ये लोग तय करेंगे.
नहीं, इस बार इस बार इस बार भी की जाती है
अरे थांबा ना, पहिलं आता बरेच दिवसानंतर दिल्लीत आलेलो आहे, त्याच्यामुळे जरा सगळ्यांशी, नाही नाही हिंदी में नहीं, पहले सगळ्यांशी मुलाकात तो होने दो. मेरे जो साथी जिन्होंने कहा था कि मैंने शानदार काम किया है, तो अभी उन्हीं की राय ले लो.
तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत. रौनक कुकडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रौनक, ज्यावेळेला प्रश्न तुम्ही केला त्यावेळेला जे उत्तर समोर आलेलं आहे अतिशय सूचक असं स्वरूपाचं उत्तर जे आहे ते देताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत उद्धव ठाकरे. खूप सूचक प्रतिक्रिया म्हणायची.
निश्चितपणे प्रज्ञा, पण सर्वात महत्त्वाचं जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंचा हा जो दिल्ली दौरा आहे याचं जर ॲनालिसिस केलं तर हे स्पष्ट दिसतंय की उद्धव ठाकरे कुठे ना कुठेतरी स्वतःला प्रोजेक्ट करण्यासाठी या दिल्ली दौऱ्यामध्ये आलेले आहेत.
बरोबर
गांधी फॅमिलीशी त्यांचे चांगले संबंध कसे स्थापित होतील याची देखील या दौऱ्यामध्ये ते काळजी घेताना पाहायला मिळतात. काल त्यांनी राहुल गांधी यांच्यासोबत त्यांची बैठक झाली, त्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष होते ते उपस्थित होते, के सी वेणुगोपाल जे संघटनचं काम बघतात, महासचिव आहे काँग्रेसचे, ते त्या बैठकीत होते. आणि आज कौटुंबिक भेट जी आहे ती सोनिया गांधी यांच्यासोबत होणार आहे, ज्यामध्ये रश्मी ठाकरे हे देखील उपस्थित असणार आहे. मुख्यतः जर आपण बघितलं की दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आली त्यावेळेस शरद पवारांनी फार महत्त्वाची भूमिका त्यावेळेस बजावली होती या दोन्ही पक्षांना एकत्र आणण्यासाठी. पण उद्धव ठाकरेंना असं वाटतंय की पुढच्या काळाचं जे राजकारण महाराष्ट्रात खेळायचं आहे असं जर करायचं असेल आणि भाजप सारख्या ताकदवर बलवान अशा पक्षासोबत जर लढायचं असेल तर काँग्रेसची त्यांना मदत ही महाराष्ट्रात फार गरजेची आहे आणि कोणी मध्यस्थी काँग्रेस आणि शिवसेनामध्ये होऊ नये त्याच्यामुळे थेट संबंध स्थापित करण्यासाठी उद्धव ठाकरे हे दिल्लीवारी त्यांनी केलेली आहे. अनेक काँग्रेसचे नेते, काल आम्ही दिवसभर संजय राऊत यांच्या घरी इथे उपस्थित होतो, अनेक काँग्रेसचे नेते म्हणजे त्यामध्ये दिग्विजय सिंग सारखे नेते जे कधी काही एकदम कट्टर शिवसेनेवर टीका करणारे दिग्विजय सिंग हे काल उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी इथे आले होते. जवळपास पावणे एक तास त्यांची चर्चा झाली. यामध्ये काही राजकीय चर्चा झाली नसल्याचं दिग्विजय सिंग यांनी सांगितलं जरी असलं पण अशा स्वरूपाचे पिक्चर्स किंवा अशा स्वरूपाचे फुटेज पाहण्याची महाराष्ट्राच्या लोकांना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे एवढे सगळे ज्येष्ठ नेत्यांसोबत फार सवय नाही आहे. पण पुढच्या काळात शिवसेनाचे अशा स्वरूपाचे आपल्याला चित्र जे आहे ते पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे हा दौरा फार इम्पॉर्टंट आहे. दुसरा जो प्रश्न मी त्यांना विचारला होता की मुख्यमंत्री परत एकदा तुमच्याकडे जबाबदारी आली तर तुम्ही तयार आहात का, त्यांनी जे राजकीय नेते ज्या पद्धतीचे उत्तर देतात तशा स्वरूपाचं उत्तर दिलेलं आहे, पण त्यांची महत्त्वाकांक्षा आहे परत एकदा त्यांना राज्याचं नेतृत्व करायचं आहे, मुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे. अनेक वेळा कोविडच्या काळात त्यांनी जेव्हा मुख्यमंत्रीपद भूषवलं होतं, ते जे सगळं संकट आलं होतं त्यावेळेस त्यांनी जे काही काम केलं त्यांनी नेहमीच त्याचं कौतुक केलेलं आहे. अनेक मंचावर त्यांचे भाषणं आम्ही ऐकलेले आहेत. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी ते अशा आपल्या भाषणात स्वतः ते म्हणाले आहेत की अनेक लोकांनी माझ्या कामाचं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे परत एकदा जर जबाबदारी दिली आणि राहुल गांधी यांच्याशी जर चांगले संबंध असले, गरज पडली तर राहुल गांधी त्यांना मुख्यमंत्री म्हणून मदत करू शकतात. त्याच्यामुळे ही सगळी रणनीती जी आहे ती शिवसेनेच्या वतीने आखली जाते, याचा कितपत फायदा होतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. प्रज्ञा
नक्कीच. मात्र आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ही जरी महत्वाकांक्षा लपलेली नसली तरी मागच्या वेळेला मध्यस्थ म्हणून शरद पवार होते, यावेळेला त्यांना कुणीच मध्यस्थ नकोय आणि म्हणून ते थेट आलेले आहेत, सपत्नीक आलेले आहेत असं म्हणता येईल का? एक प्रकारे तुम्ही जसं उल्लेख केला की स्वतःचं प्रोजेक्शन करणं यासाठीचे अतिशय प्रभावी असे ते प्रयत्न करतायत जेणेयोगे, कारण काँग्रेसची ही तीच महत्वाकांक्षा आहे की आता स्वतःचा मुख्यमंत्री बसवायचा आहे, मात्र इथे हे वेगळ्या पद्धतीने ते प्रोजेक्शन करतायत असं म्हणता येईल का?
प्रज्ञा, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काँग्रेस असेल, शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्यांना असं वाटतंय की यावेळेस त्यांचा मुख्यमंत्री जो आहे तो झाला पाहिजे. त्यामुळे सगळे पक्ष आपल्या आपल्या परीनं प्रयत्न करतील, पण निकाल कसे लागतात, आकडे काय येतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपण आता जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात जास्त जागांवर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निवडणूक लढवली, मात्र काँग्रेसनी कमी जागा लढून देखील सगळ्यात जास्त जागा काँग्रेसला मिळाला आणि मुख्यतः सगळ्यात जास्त जो काँग्रेसला फायदा दिसतोय तो विदर्भात दिसतोय, जिथे शिवसेना फार कमजोर आहे.
हम्म. हम्म.
मुंबईमध्ये आजही कट्टुकट बीजेपी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये एकदम कट्टुकट फाईट जी आहे अनेक जागांवर पाहायला मिळणार आहे. कोकणाचं जर आपण बघितलं तर कोकणामध्ये ज्या पद्धतीनं नारायण राणे यांनी परफॉर्म करून सिंधुदुर्गचा किल्ला त्यांनी जिंकला, त्यामुळे तिथे देखील उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्ष कुठेतरी कमजोर झाला अशा पद्धतीची एक परिस्थिती कोकणात पाहायला मिळते.
हम्म.
त्यामुळे काँग्रेस निश्चितपणे काँग्रेसकडे एक मोठी संधी आहे. पण असं असताना जर काँग्रेसला असं वाटलं की उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं फडणवीसांवर अटॅक करतायत, ज्या पद्धतीनं ते पंतप्रधान मोदींवर बोलतायत, म्हणजे राहुल गांधींचा जो एजेंडा आहे त्या पद्धतीची ती भूमिका घेत आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे हे सगळं सध्या भेटीगाठी सुरू आहे आणि याचा फायदा निश्चितपणे येणाऱ्या काळात उद्धव ठाकरेंना मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच रौनक, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि अर्थातच आजचा दौरा जो आहे तो अजून विशेष असणार आहे, कारण अजून पुढच्या महत्त्वाच्या भेटीगाठी बाकी आहेत.